Nevasa तालुक्यातील वाकडी, खामगाव, धनगरवाडी, पिंपरी, सलबतपूर यांच्यासह अनेक गावां पावसाने जलमय झाली असून वाकडी, शिरसगाव, सलबतपूर, कुकाणा भागात अतिवृष्टी नोंद झाली आहे. रात्रभर जोराचा पाऊस झाल्याने अनेक गावातील शेतात पाणी घुसून खरीप पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. कांदा चाळीत पाणी घुसल्याने साठवण केलेल्या कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसत आहे.
चला पुढं, आम्ही त्या मधल्या टक्क्यात येतोय.
ग्रामीण भागातल्या अशा नवनवीन न्यूज पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूज प्रतिनिधी पत्रकार विजय बोडखे, नेवासा परिसर.